नाशिकच्या राका कॉलनी येथील नवकार रेसिडेन्सी भागामध्ये झालेली घरफोडी अवघ्या चोवीस तासांत उघडकीस आणून आंतरराष्ट्रीय रेकॉर्डवरील तीन सराईतांची टोळी जेरबंद करून सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्यामुळे या कामगिरीबाबत सदर पथकास पोलीस आयुक्त नाशिक यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपयांचं बक्षीस मंजूर करण्यात आलंय. सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास घराचे कडी कोंडा तोडून घरातील बेडरूममध्ये असलेले सोन्याचे वेगवेगळे दागिने, रोख रुपये चोरी करून चोरांनी चोरून नेले. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे युनिट क्रमांक एक चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तपासादरम्यान पोलीस हवालदार विशाल काटे यांना गुप्त माहिती मिळाली की सदर ही घरफोडी गोरखसिंग टाक, दीपक जाधव, अमनसिंग टाक यांनी केली असून हे तिघेही भीमवाडी गंजमाळ नाशिक या ठिकाणी मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा जी जी शून्य दोन एक्कावन्न यावर फिरत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ज्या पथकानं भीमवाडी गंजमाळ या ठिकाणी सापळा रचून मिळालेल्या माहितीप्रमाणे या तिघा सराईतांना ताब्यात घेऊन त्यांनी दिलेल्या कबुलीवरून वरील गुन्हा उघडकीस आला असून त्यांच्याकडून छप्पन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपये किमतीचे आठशे सहासष्ट पॉईंट तीनशे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने आणि सोन्याची लगड, तीन मोबाईल फोन, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यावरून सदर गुन्हा उघडकीस आलाय.
NASHIK शहरामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी अ, तीन दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये सत्तावन्न लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट वनच्या टीमनी अ, पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल अ, क्राईम ब्रांच आणि युनिट वनच्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्याबरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे D C P, A C P, senior P I आणि माझ्या मागे असले उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि अ, तांत्रिक अ, विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन. या केसमध्ये तीन आरोपी होते. हे घरफोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर वीस पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत. या घरामध्ये घरामध्ये कशी रक्कम होती, काय होती याबद्दल सगळा तपास अ, पुढे चालू आहे. त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे. प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकव्हर करणं याच्यावर आमचा आता पहिल्या चोवीस तासात फोकस होता. पुढच्या गोष्टी अ, तपासामध्ये येतील.